मुर्तिजापूर शहरात प्रेम प्रकरणात घडले महिला हत्याकांड. या हत्याकांडाने मुर्तिजापूर शहर हादरले. आरोपी फरार, पोलीस पथक तपासासाठी रवाना. मुर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक असलेल्या प्रतीकनगर येथील संत गजानन महाराज मंदिरामागे एका घरात अंदाजे 22 वर्षीय मुलीची हत्या झाल्याची घटना बुधवार दिनांक 24 रोजी पहाटे समोर आली आहे. मुर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 नजीक असलेल्या प्रतीकनगर येथील गजानन महाराज मंदिराच्या मागे वैशाली वाईन बारचे संचालक शुभम महाजन यांच्या घरात एका अंदाजे 22 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या झाल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. शांतिप्रिया प्रशांत कश्यप असे या मुलीचे नाव असून ही मुलगी मुंबई येथून आल्याचे सांगितले जात आहे. तर सदर हत्या ही प्रेम प्रकरणातून झाल्याचे बोलले जात असून तिच्यावर अतिप्रसंगही झाल्याचे प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केले जात आहेत. शांतिप्रिया हिला गेल्या 2 दिवसांपासून वैशाली वाईन बारमध्ये काम करणाऱ्या एका मुलाने मुंबईवरून मुर्तिजापूर येथे आणल्याचे सांगण्यात येत असून सदर मुलगी ही गेल्या 2 दिवसांपासून मुर्तिजापूर येथील प्रतीकनगर येथे शुभम महाजन यांच्या घरी राहत होती. तर यांच्यासोबत वैशाली वाईन बारमध्ये काम करणारे इतरही 2 ते 3 कामगार राहत असल्याचे पोलीस विभागाकडून सांगण्यात आले आहे. फरार आरोपीचे नाव कुणाल उर्फ सनी महादेवराव शृंगारे, राहणार हरसूल, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. या फरार आरोपीच्या शोधात पोलीस पथक पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी मुर्तिजापूर उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार भाऊराव घुगे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील खाडे, ज्ञानेश्वर राणे, नंदकिशोर टिकार, अधिक तपास ठाणेदार भाऊराव घुगे करीत आहेत. Video journalist Dhanraj Sapkal, cameraman Narendra Wadhonkar सह जय काकडे, Mi24Taas, Akola.
Shubham Mahajan, Vaishali wine बारचे मालक, यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून 5 वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला 21/7/24ला 16 वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले. पोटात दुखत असल्यामुळे त्याने काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल 23/7/2024 ते 11 ते रात्री 3:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच आरोपी जेरबंद होईल.